आज दिनांक 26 नोव्हेंबर संविधान दिन आज संपूर्ण भारत देशामध्ये मोठ्या हर्ष उल्हासात, आनंदात दिमाखदार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी हे भारतीय संविधान डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल यांना या ठिकाणी ते प्रदान केलं होतं. तो आजचा हा अत्यंत पवित्र असा मंगलमय दिवस आहे. आणि 26 नोव्हेंबर हा खऱ्या अर्थाने तमाम भारतीयांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र असा बदल घडविणारा दिवस आहे. कारण 1950 पूर्वी या भारत देशामध्ये राजेशाही होती, सुलतानशाही होती, मुस्लिम राजे राज्य करत होते, ते जुलूम करत होते, अन्याय करत होते, अत्याचार करत होते किंवा त्यांच्याकडे जो धर्म होता त्या धर्मशास्त्रानुसार या ठिकाणी राज्य करत होते. सर्वसामान्य माणसांना राज्य करण्याचा, त्याच्यामध्ये चिकित्सा करण्याचा, त्यामध्ये सहभाग दर्शवण्याचा अधिकार नव्हता, त्यांना कसल्याही प्रकारचे मानवी हक्क नव्हते. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताला संविधान देऊन या देशातील तमाम जेवढे स्त्री पुरुष असतील, शूद्र असतील, अतिशूद्र असतील यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र असा बदल घडविलेला आहे. आज सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू अशी सुंदर अशी संकल्पना खऱ्या अर्थाने या ठिकाणी आठवते. बाबासाहेब आंबेडकर यांनी सुमारे 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका कालावधी लावून या ठिकाणी भारतीय संविधान लिहिलं. बरेचसे लोक म्हणतात की बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधान लिहिण्यासाठी इतका कालावधी का लागला? कारण अमेरिकेची राज्यघटना लिहिण्यासाठी 4 महिन्याचा कालावधी लागला आणि 7 कलमांची राज्यघटना आहे. कॅनडाची राज्यघटना लिहिण्यासाठी 2 वर्ष आणि 5 महिने लागले, 147 कलमं आहेत. ऑस्ट्रेलियाची राज्यघटना लिहिण्यासाठी 9 वर्ष इतका कालावधी लागला, 128 कलमं आहेत. तर दक्षिण आफ्रिकेची राज्यघटना लिहिण्यासाठी 1 वर्ष इतका कालावधी लागला आणि 153 कलमं आहेत. तर भारताची संविधान लिहिण्यासाठी इतका अवधी का लागला? कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जाणलं होतं, बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला होता, चिकित्सा केली होती, तपशीलवार अभ्यास केला होता की या भारत देशामध्ये सुमारे 6,500 जाती आहेत.
त्यानंतर या देशामध्ये 1618 बोलीभाषा बोलल्या जातात. 6 वंशिक धर्म आहेत, 6 धर्माचे लोक आहेत. त्यानंतर 29 सण उत्सव साजरे केले जातात. या सर्व धर्माचे लोक एकत्र नांदतील, एकत्र गुण्यागोविंदाने राहतील. इथले राष्ट्रीय, धार्मिक, सामाजिक सण उत्सव एक दिलाने साजरे करतील आणि भारताचं नाव संपूर्ण जगामध्ये लौकिक अर्थानं व्हावं आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी अशा पद्धतीने अभ्यास करून या ठिकाणी हे भारतीय संविधान लिहिलेलं आहे. भारतीय संविधान हे भयमुक्त आहे, भारतीय संविधान हे भूकमुक्त आहे, भारतीय संविधान हे रोगमुक्त आहे, भारतीय संविधान हे शोषणमुक्त आहे, भारतीय संविधान हे अज्ञानमुक्त आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हा सर्वांना खऱ्या अर्थाने जे घटनेमध्ये 19वं कलम आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, त्यामध्ये सप्त स्वातंत्र्य दिलेले आहेत. अशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांनी हे भारतीय संविधान लिहिलं. भारतीय संविधानाचं आज संपूर्ण भारत देशामध्ये उद्देश पत्रिकेचं किंवा प्रिएम्बलचं वाचन केलं जातं. या प्रिएम्बलमध्ये सुमारे 74 शब्द आहेत. जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणजे भारतीय संविधान आणि जगातील सर्वात मोठं वाक्य कुठलं असेल तर भारतीय संविधानाचं प्रिएम्बल जे 74 शब्दाचं आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा यांचे उपासना स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. आम्ही भारताचे लोक पासून तर आहोत पर्यंत एकही पूर्णविराम नाही, अगदी आहोतला पूर्णविराम आहे. आणि म्हणून हे जगातील सर्वात मोठं वाक्य आहे. आणि भारतीय संविधानामध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांनी 12,000 पानांची, 80,000 शब्दांची, 395 कलमाची, 12 परिशिष्टाची राज्यघटना लिहिलेली आहे. आणि या राज्यघटनेमध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव हे भगवान गौतम बुद्धांच्या तत्वज्ञानाचा खऱ्या अर्थाने समाविष्ट केलेला आहे. आणि याचा सारांश, याचा मथितार्थ, याचा गाभा या प्रिएम्बलमध्ये आहे. आणि म्हणून आपण प्रिएम्बलचं या ठिकाणी नुसतं वाचन करून न हो घेता तर त्याचा खऱ्या अर्थाने अर्थ समजून घेतला पाहिजे, त्याप्रमाणे आचरण केले पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारतीय घटना लिहिलेली आहे, भारतीय संविधान लिहिलेले आहे, यामधील भाग 3 आणि भाग 4 या खऱ्या अर्थाने या घटनेचा स्पिरिट आहे, या घटनेचा आत्मा आहे. जसं की आपण सर्वजण साक्षर आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची खूप सुंदर व्याख्या केलेली आहे. बुद्धीला सत्याकडे, शरीराला श्रमाकडे, भावनेला कर्तव्याकडे घेऊन जाते, त्याला शिक्षण म्हणतात. नुसतं लिहिता वाचता येणं म्हणजे शिक्षण नव्हे, वही पेन म्हणजे शिक्षण नव्हे. तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तुम्ही खऱ्या अर्थाने डोळस असला पाहिजे, विज्ञानवादी दृष्टिकोन ठेवला पाहिजे. अशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हा सर्वांना साक्षर केलेलं आहे. आपण सर्वजण संगणक साक्षर आहोत, आपण मोबाईल साक्षर आहोत, परंतु आपण घटना साक्षर नाही. तर आपल्या प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी घटना साक्षर झालं पाहिजे. घटनेतील 12 ते 35 हे फंडामेंटल राईट, मूलभूत अधिकार आणि 36 ते 51 हे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल, मार्गदर्शक तत्व याचा अभ्यास केला पाहिजे. आणि काही माइलस्टोन संविधानामध्ये कलम आहेत की जसे 352 आहे, 356 आहे, 360 आहे, हे आणीबाणीच्या संबंधित आहेत. 324 आहे, 325 आहे, 326 आहे, हे निवडणुकीच्या संदर्भामध्ये आहेत. 340 हे OBC साठी आहे, 341 हे अनुसूचित जातीसाठी आहे, 342 हे अनुसूचित जमातीसाठी आहे, 368 घटना दुरुस्तीसाठी आहे. अशा पद्धतीने आपण या सर्व माइलस्टोन, या सर्व कलमाचा अभ्यास केला आणि आचरण केलं तर खऱ्या अर्थानं आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, अन्यथा अजिबात अनुयायी समजायचं नाही. कारण आपण आपले बरेचसे कार्यकर्ते मोठमोठ्या आवेशाने, जोशामध्ये या ठिकाणी एखाद्या विचारपीठावरून बोलतात की बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस रात्रंदिवस अभ्यास करून हे संविधान लिहिलं, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये काय लिहिलं हे आता लोकांना सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त अभ्यास करून संविधानाची जागृती केली पाहिजे, संविधानाचा जागर केला पाहिजे. मानवाला या ठिकाणी उच्च, उदात्त, प्रशंसनीय आदर्श आचारसंहिता, जीवन जगण्याची आचारसंहिता या भारतीय संविधानामध्ये आहे. मी भारतीय बौद्ध महासभा दौंड तालुका अध्यक्ष या नात्याने तमाम भारतवासियांना, माता भगिनींना, बंधुभावांना या ठिकाणी संविधान दिनाच्या मंगलमय हार्दिक मंगल कामना व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या Samaj TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.